आता जसजशी निवडणूक जवळ येत आहे तसतशी उमेदवारीवरून रस्सीखेच अधिकाधिक गुंतागुंतीची होत असल्याचं मानलं जात आहे. सगळ्या पक्षांकडे पक्षप्रवेश होतोय. विशेष म्हणजे महायुतीतील अजित पवार गट असेल, शिंदे गट असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, यांच्याकडे आवकांची संख्या जास्त आहे. अर्थातच या संख्येमुळे इच्छुकांची संख्याही साहजिकच वाढली आहे. आता सगळ्याच इच्छुकांना न्याय देणं शक्य नसल्यामुळे कोणाची तरी नाराजी ओढवून घेणं क्रमप्राप्त आहे. पण तरीही संबंधित लोकसभा मतदारसंघातील अधिकारी पदाधिकाऱ्यांचा कल लक्षात घेऊन उमेदवारी जाहीर केली जाते. मात्र याला अमरावती लोकसभा मतदारसंघ कुठेतरी अपवाद ठरत आहे का, अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण भारतीय जनता पक्षाच्या वतीने navneet rana यांना पक्षात घेण्या अगोदरच उमेदवारी जाहीर केली गेली. अर्थातच त्यांनी लागलीच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पण जे जुने ज्येष्ठ नेते आहेत, मतदारसंघात ज्यांचं संघटन मजबूत आहे, अशा नेत्यांना डावलल्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झाले. अशी सगळी परिस्थिती समोर असताना राजकारण गुंतागुंतीचं होणार आहे याची शक्यता माहीत असताना देखील भारतीय जनता पक्षाने navneet rana यांना तिकीट देण्याचा हट्ट का धरला असेल, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. सगळ्यात पहिले आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी म्हणजेच एस सी साठी राखीव आहे. दोन हजार एकोणीस मध्ये navneet rana या अपक्ष उभ्या राहिला होत्या आणि निवडूनही आल्या होता. आता त्यावेळी साहजिकच त्यांना आघाडीचा पाठिंबा होता, पण नंतरच्या काळात समीकरणं बदलली गेली आणि आज त्या भारतीय जनता पक्षात आहेत. पण भारतीय जनता पक्षात येण्या अगोदरच त्यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी घोषित केली आणि जिल्ह्याचे राजकारण गुंतागुंतीचे बनले. आता महायुतीचे मित्रपक्ष असलेले प्रहार असेल, शिवसेना शिंदे गट असेल, यांचे जे उमेदवार आहेत ते पाहता यांचा कुठेतरी navneet rana यांना पहिल्यापासूनच विरोध कायम दिसून आलाय. बच्चू कडू आणि अडसूळ दोघेही navneet rana यांच्या उमेदवारीबाबत पहिल्यापासूनच वरिष्ठांची चर्चा करत होते. मात्र या दोघांचेही मत ग्राह्य न धरता त्यांच्या मताकडे दुर्लक्ष करून navneet rana यांना उमेदवारी देण्यात आली. आता यातून प्रहार आणि शिंदे गट नाराज झाले तरीही भारतीय जनता पक्षाने ही भूमिका का घेतली हा प्रश्न उरतोच. आता यातला आपल्याला पहिला मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की navneet rana या अपक्ष म्हणून निवडून आलेल्या आहेत. जर त्यांना कोणत्याही पक्षाचं बळ मिळालं तर निश्चितच त्यांची ताकद वाढेल. दुसरीकडे त्यांच्या विरोधात लढलेले अडसूळ यांचा अगोदर एक वेळा पराभव झालेला आहे, त्यामुळे त्यांना तिकीट जर दिलं असतं तर साहजिकच navneet rana अपक्ष म्हणून पुन्हा उभ्या राहिल्या असत्या आणि मोठ्या प्रमाणात मतं त्यांनी घेतली असती. दुसरीकडे प्रहारचा जर विचार केला तर प्रहारचा एस सी समुदायातील प्रसिद्ध असा चेहरा फारसा दिसत नाही असं बोलल्या जात आहे आणि लोकसभा निवडणुकीसाठी प्रहारची ताकद तितकी सक्षम आहे का याबद्दलही प्रश्न निर्माण होतो असंही बोलल्या जात आहे. त्यामुळे या दोन्ही शक्यतांचा विचार जर केला तर कुठेतरी ही जागा केवळ navneet rana यांना तिकीट न दिल्यामुळे मतांचे विभाजन होऊन हातातून जाण्याची शक्यता होती.
दुसरी गोष्ट म्हणजे अडसूळ यांना तिकीट दिलं असतं तर इथे शिवसेनेचे वर्चस्व सुरू झालं असतं किंवा स्थापित झालं असतं. दुसरीकडे प्रहारला इतकी मोठी संधी देणं म्हणजेच भाजपाने माघार घेऊन प्रहारला मोठं करणं असं झालं असतं, जे की भारतीय जनता पक्ष करणार नाही. आता जिथे पुरोगामी विचारांचा मतदार जास्त आहे तिथे भारतीय जनता पक्षाला आपला गड बनवायचा असेल तर तिथून विद्यमान खासदारांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना तिकीट देऊन ही निवडणूक लढवणं सोयीस्कर ठरतं असं बोललं जात आहे. आता अशा वेळी जिथे आपलं वर्चस्व बनू शकतं अशा ठिकाणी दुसऱ्या मित्र पक्षाला उमेदवार देण्याची संधी देणं किंवा त्यांना तोरणं बांधून देणं हे कुठेतरी पक्षश्रेष्ठींना मान्य नसावं. त्यामुळे वेळप्रसंगी अडसूळ आणि बच्चू कडू या दोघांचा विरोध झाला तरी चालेल, मात्र उमेदवार हा भाजपाचा असायला हवा हा विचार या पाठीमागे असू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे अडसूळ हे उमेदवारीसाठी महायुतीत आले होते अशीही चर्चा होती, त्यामुळे त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला असावा. तर सत्तेत असूनही बच्चू कडू यांनी नेहमीच भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे सरकार असेल किंवा भाजपा सरकार असेल यांच्यावर कडाडून टीका केली आहे. त्यामुळे त्यांच्या हातात इतकी मोठी सीट देणं असुरक्षित वाटलं असू शकतं. या सगळ्यात काहीही असलं तरी भारतीय जनता पक्षाने आपली खेळी उत्तम खेळली आहे अशी चर्चा आहे. पण आता याचा परिणाम काय होईल, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.